श्री स्वामी समर्थ priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. उद्या आहे 24 जुलै 2025 दीप अमावस्या. तर या दीप अमावस्याला आपल्याला काही उपाय आणि काही सेवा आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. ह्या सेवा आणि उपाय आहेत ती आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला हे उपाय आहेत ते करायचे आहेत. माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आहे तो आपल्या घरावरती राहायला पाहिजे. त्याचबरोबर सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आहे तोही आपल्यावरती राहण्यासाठी, पितृदेवतांचा आशीर्वाद आहे तो आपल्यावरती राहण्यासाठी आणि आपल्या मुलांचं संरक्षण आणि उज्ज्वल भविष्य होण्यासाठी काही उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. तर आता आपण या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत आणि याचबरोबर एक गोष्ट आहे ती या दिवशी आपल्याला चुकूनही करायची नाही. बरेच जण नकळतपणे ही गोष्ट आहे ते करतात. याने काय होतं की आपण जे केलेलं जे पुण्य असतं ते दुसऱ्याला जातं. तर त्यामुळे आपण या दिवशी नक्की ती कोणती गोष्ट आहे ती आपल्याला करायची नाही, ती चूक आहे ती आपल्याला करायची नाही. ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व काही पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल आणि ह्या माहितीचा तुम्हाला सर्वांना नक्कीच उपयोग आहे तो होईल. चला आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. या अमावस्येला दीप अमावस्या, आषाढ अमावस्या, गतहरी अमावस्या, दर्श अमावस्या या नावानेही ओळखलं जातं. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की सकाळी लवकर उठायचं आहे. उद्याच्या दिवशी थोडं आपण लवकरात लवकर उठायचं आहे, कारण आपल्याला भरपूर सेवा आणि भरपूर उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. हे उपाय छोटे आहेत, काही घाबरू नका, खूप मोठे उपाय नाहीत. अगदी 5-5 मिनिटांमध्ये हे सर्व काही होणारे आहेत, पण भरपूर करायचे आहेत. तर उद्याची ही अमावस्या अतिशय महत्त्वाची आहे, कारण नंतर दुसऱ्या दिवशीपासून श्रावण महिन्याला सुरुवात आहे ती होणार आहे. त्यामुळे ही अमावस्या आहे ती अतिशय महत्त्वाची अमावस्या आहे. माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आहे तो आपल्याला मिळतो, यासाठी आपल्याला या दिवशी उपाय आहेत ते करायचे आहेत. सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर ज्यावेळेस आपण आंघोळ करणार आहोत त्यावेळेस आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. गोमूत्र जर नसेल तुमच्याकडं तर पंचगव्य आहे ते आणायचं आहे आणि ते तुम्ही पाण्यामध्ये आहे ते टाकू. पंचगव्य हे तुम्हाला ज्या ठिकाणी देवाचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी नक्कीच मिळून त्याने आंघोळ करायची आहे. याने आपल्या शरीराचं संपूर्ण शुद्धीकरण आहे ते होतं, कारण गतहरी या शब्दाचा अर्थ असा आहे की सोडून देणे, म्हणजे वाईट विचार, वाईट गोष्टी, वाईट सवयी, ज्या सर्व काही म्हणजे आपण जरी काही असं श्रावण महिन्याआधी असं वेगळं काय असं खातो मांसाहार हे, तर ते सगळं हे तर त्या सगळ्यापासून आपलं शरीर आहे ते शुद्ध होण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे आहे ते पाण्यामध्ये टाकून आंघोळ आहे ती करायची असते. यानंतर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे की आपलं संपूर्ण घर आहे ते आपल्याला संपूर्ण स्वच्छ आहे ते करून घ्यायचं आहे. फरशी आहे ती पुसून घ्यायची. फरशी पुसत असताना आपल्याला त्यामध्ये थोडंसं गोमूत्र किंवा हळद आणि मीठ आहे ते आपल्याला टाकायचं आहे. याने फरशी आहे ते आपल्याला अमावस्या दिवशी आहे ती पुसायची आहे अशा पद्धतीने. याने निगेटिव्हिटी आहे ते आपल्या घरातील सर्व काही निघून जाते. तसेच आपल्याला संपूर्ण आपले देवघर आहे तेही आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. प्रत्येक अमावस्येला आपल्याला पितरांसाठी सेवा पूजा आहे ती करायची असते. सर्वप्रथम आपल्याला पितरांची पूजा आहे ती करायची आहे, कारण देवांची पूजा करण्याअगोदर आपल्याला पितरांची पूजा आहे ती करायची असते. आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून आहे ते बसायचं आहे. बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे.
जे आपण देवपूजा करताना आसन घेतो ते आपल्याला घ्यायचं नाही, दुसरं एक आसन आहे ते घ्यायचं आहे. पितरांची पूजा आहे ते आपल्याला पितृस्तोत्र आहे ते म्हणायचं आहे. हे दिंडोरी प्रणित नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्यामध्ये दिलेलं आहे, तर ते तुम्ही नक्कीच म्हणू शकता किंवा तुम्ही यूट्यूबवरती आहे ते लावलं तरी चालेल. ते एक वेळेस आपल्याला म्हणायचं आहे. यानंतर स्वच्छ आपल्याला हातपाय आहेत ते धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्या घरातील देवांची पूजा आहे ते आपल्याला करून घ्यायची आहे. देवांची पूजा करून झाल्यानंतर हळदीचं लेपन आहे ते उंबऱ्याला आहे ते करून घ्यायचं आहे. दरवाजा स्वच्छ केलेला आहे त्याच्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक आहे ते काढायचं आहे. हे सर्व कशासाठी करायचं असतं, कारण माता लक्ष्मीला अमावस्या हा दिवस अतिशय प्रिय आहे आणि त्याचबरोबर गुरुपुष्य अमृत योग हाही आलेला आहे. हे दोन्हीही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असल्यामुळे आपल्याला या दिवशी अशा प्रकारच्या सेवा आणि उपाय आहेत ते करायचे आहेत. यानंतर आपल्याला हे संपूर्ण करून झाल्यानंतर जी दिव्याची पूजा आहे त्या अमावस्येची दीपपूजा ती आपल्याला करायची आहे. ही तुम्ही सकाळचीच मांडणी आहे ती करून घ्यायची, दिव्यांची पूजा आहे ती करून घ्यायची आहे आणि संध्याकाळीही दिवस मावळताना पुन्हा एकदा आपल्याला दिवे आहेत ते प्रज्वलित करायचे आहेत. हे सर्व काही आपल्याला करायचं आहे. यानंतर संध्याकाळच्या वेळेस आपल्याला काय काय करायचं आहे, संध्याकाळच्या सेवा त्यात आपण पाहूया. संध्याकाळच्या वेळेस आपल्याला संध्याकाळ झाली की आपण पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. तो चौमुखी आहे तो दिवा घ्यायचा आहे, म्हणजे कणकीचा एक दिवा तयार करायचा आहे. चारी बाजूला चारी दिसेल असा असणारा चौकोनी आकाराचा दिवा तयार करायचा आहे. तर तो दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित आहे तो करायचा आहे. तो प्रज्वलित करताना आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर आपण घरात येताना आपल्या उजव्या बाजूच्या दिशेला आहे तो ठेवायचा आहे. ठेवताना थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत खाली आणि त्याच्या दिवा आहे तो ठेवायचा आहे, कारण पितृ असतात ते आपल्या घरामध्ये त्यांचा प्रवेश आहे तो होत नाही, ते आपल्या उंबऱ्याच्या बाहेरच असतात, त्यामुळे हा दिवा आहे तो आपल्याला बाहेरच लावायचा आहे. यानंतर घरातील सर्व काही निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी एक आपल्याला उपाय आहे तो करायचा आहे. ते म्हणजे पिवळी मोहरी आहे ती घ्यायची आहे. ही नक्कीच तुम्हाला कोणत्याही दुकानात आहे ती मिळून जाईल. ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. वल्गा सुक्त आहे ते आपल्याला 3 वेळा म्हणायचं आहे आणि कालभैरव अष्टक आहे हेही आपल्याला 3 वेळा म्हणायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल 11 वेळा म्हणणं तर नक्कीच तुम्ही म्हणू शकता, अतिशय प्रभावशाली होईल. पण नाही आपल्याला आता एवढं सगळं करायचं आहे, एवढ्या सेवा, एवढे सगळे उपाय करायचे आहेत, जर आपल्याला नाही शक्य झालं तर तुम्ही 3-3 वेळा म्हणायचं आहे. आणि ही जी सगळी मोहरी आहे ती आपल्याला घ्यायची आहे आणि संपूर्ण घराच्या चारही कोपऱ्यामध्ये आहे ती टाकायची आहे. याने काय होतं, आपल्या घरातील सर्व काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाते. यानंतर अमावस्या आहे. अमावस्या आहे म्हटल्यानंतर हा जो उपाय आहे तो आपल्याला सकाळचाच करायचा आहे. आपल्या ज्या संपूर्ण गाड्या असतील, मोठ्या असतील म्हणजे 4 व्हीलर असतील किंवा 2 व्हीलर असतील, त्याच्यावरूनही आपल्याला एक नारळ आहे तो घ्यायचा आहे आणि तो 7 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत आहे तो उतरून आहे तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. तो फोडायचा नाही, तो टाकून द्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील सर्वांच्या संरक्षणासाठी, मुलांच्या संरक्षणासाठी, आपल्या घरातील सर्व वाईट काही निघून जाण्यासाठी आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर जायचा आहे. वरून खाली असा 7 वेळा नारळ आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत असं उतरायचं आहे आणि तोही आपण टाकून द्यायचा. यानंतर आपल्या घरामध्ये कर्पूर होम ही सेवा आहे ती या दिवशी झालीच पाहिजे. याने हे आपल्या घरातील निगेटिव्हिटी आहे ते निघून जाते. आता कर्पूर होम करण्यासाठी आपल्याला भीमसेन कापूर आणि एक नारळ आहे तो लागणार आहे. देवघरासमोर बसायचा आहे, तो नारळ ठेवायचा आणि त्या नारळावरती आपल्याला त्या भीमसेन कापराच्या वडी आहेत त्या एक एक टाकून अशा 5 किंवा तुम्ही एक जरी टाकली तरी चालेल, तर त्या प्रज्वलित करायच्या आहेत. आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप आहे तो आपल्याला ते जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत म्हणायचा आहे. याने आपल्या घरातील सर्व काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाते, कारण कापरामध्ये तेवढी शक्ती असते, त्यामुळे कर्पूर होम आहे हा आपण प्रत्येक अमावस्येला आहे तो आपल्या घरामध्ये झालाच पाहिजे. हे सर्व का करायचं असतं? हे सर्व केल्याने आपल्याला खूप काही पैसा मिळणार आहे किंवा खूप असं काही आपल्याला भेटणार एकच दिवस असं आपण करून असं नसतं. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की हे आम्ही केलं आहे की म्हणजे आम्हाला असं काही आता हे एवढं सगळं माहिती सांगतायत म्हणजे आम्हाला असं काहीतरी मिळेल, काही असं भरपूर पैसा येईल, खूप आमचं म्हणजे असं काही असं गबाळ आम्हाला असं काही भेटेल, तर असं काही होत नाही. आपल्या घरातील सर्व काही निगेटिव्हिटी निघून जाते. याने काय होतं की आपल्या मागं कोणत्याही प्रकारचा दोष राहत नाही आणि आपण जे कष्ट करतो त्याला आपल्या नशिबाची साथ आहे ते आपल्याला मिळणं ते खूप गरजेचं असतं. आणि हे जर सगळं निगेटिव्ह जे वाईट आहे ते सर्व निघून जर गेलं तर नशिबाची साथही आपल्याला मिळते आणि दैवी आशीर्वाद आहे तोही आपल्याला मिळतो आणि दैवी शक्ती आहे तीही आपल्या घरामध्ये आहे ते संचार करते, सकारात्मकता आहे ते आपल्या घरामध्ये निर्माण होते. यासाठी हे जे उपाय आहेत ते आपल्याला करायचे असतात. तसेच आपल्या मुलांच्या रक्षणासाठी त्यांना काही वाईट वाईट ज्या गोष्टी आहेत किंवा वाईट बाधा आहेत त्या होऊ नये यासाठी उद्या दुपारी 12 म्हणजे 12 नंतर करा किंवा 12च्या आतमध्ये तुम्ही हा उपाय आहे तो करू शकता. एक वाटी भात आहे तो आपल्याला शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ नाही टाकायचं, त्याच्यावरती थोडंसं दही टाकायचं आहे आणि आपली जी मुलं आहेत त्यांना आपल्याला पूर्वपश्चिम तोंड करून आहे ते बसवायचं आहे आणि तो जो भात आहे एक वाटी तो त्यांच्यावरून 3 वेळा आहे तो उतरायचा आहे आणि आपल्याला आपली गच्ची असेल गच्चीवरती नेऊन ठेवायचं आहे, तिथं पक्षी खातील, नाहीतर एखादं जर कुत्रं जरी खाली असेल तुमच्या तो तुम्ही जिथं राहता तिथं, तर तिथं ते कुत्र्याला तरी तुम्ही खायला द्यायचं आहे. अशा प्रकारे हा जो उपाय आहे तो आपल्याला आपल्या मुलांसाठी आहे ते करायचं आहे. आता या दिवशी आपण कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, तर या दिवशी आपण भांडण आहे ते करायचं नाही, कोणाशी वादविवाद घालायचे नाहीत, कोणाची निंदा करायची नाही, कोणाविषयी काही वाईट बोलायचं नाही आणि त्याचबरोबर मांसाहार आहे तो आपल्याला या दिवशी चुकूनही करायचा नाही आहे, कारण दीप अमावस्या आलेली आहे, आपल्याला ह्या संपूर्ण सेवा पूजा आहेत ते करायच्या आहेत आणि या दिवशी मांसाहार करणं हे अतिशय चुकीचं आहे. दुसऱ्या दिवशीपासून श्रावण महिना सुरू होत आहे आणि त्यामुळे आपण आदल्या दिवशी असं खाणं हे तर योग्य, त्यामुळे मांसाहार हा अमावस्या दिवशी आपल्याला करायचा नाही. त्याचबरोबर एक चूक आपण टाळायची आहे, ती चूक म्हणजे आपल्याला पर अन्न आहे ते कधीच कोणत्याच अमावस्येला आहे ते खायचं नाही, म्हणजे इतर वेळेसही नाहीच खायचं पण अमावस्येला आपल्याला खायचंच नाही. याने काय होतं की आपलं जे आपण जे पुण्य जे केलेलं असतं, आपण जे सेवा पूजा करतो किंवा चांगलं वागणं आपलं जे सगळं असतं, ह्याने आपल्याला जे पुण्य आपण जे कमवलेलं असतं तर ते पुण्य आहे ते आपलं दुसऱ्याला जातं, म्हणून आपण अशा प्रकारचं दुसऱ्याचं अन्न आहे ते खायचं नाही आहे. याने आपल्याला दोष लागतो, म्हणजेच अशा प्रकारचं आपलं जे पुण्य आहे ते निघून जातं, यासाठी आपण खायचं नाही आहे पर अन्न.
म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की आमची मुलं बाहेर आहेत किंवा मिस्टर बाहेर आहेत किंवा आम्ही स्वतः बाहेर आहोत आणि आम्ही बाहेर मिसचं खातो, पण तुम्ही ते खाऊ शकता का? तर ते तुम्ही तुमचे स्वतःचे पैसे देऊन ते विकत घेतलेलं असतं, ते काही परान्न होत नाही. परान्न म्हणजे आपल्याला एखाद्यानं अशी फुकट म्हणजे अशी सहजवरी असे एखादं अन्न असं देतं, खाण्यासाठी एखादा पदार्थ देतं किंवा असं काही ना काहीतरी देतं, तर ते जे असतं तर ते आपल्याला या दिवशी आहे ते चुकूनही खायचं नाही, हे आपल्याला लक्षात आहे ते ठेवायचं आहे. आणि या दिवशी माता लक्ष्मी नाराज होईल अशा कोणत्याही गोष्टी आहेत त्या आपल्या घरामध्ये करायच्या नाही आहेत.
अशा प्रकारचे उपाय आणि सेवा आहे ते आपल्याला या दिवशी आहे ते करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ.